जनता आमच्या पाठीशी असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व शिलेदार विजयी होतील, असा विश्वास माजी सरपंच भास्करराव बनकर यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचे प्रभागात प्रचाराचा झंझावात. मागील ग्रामपंचायतीच्या अवघ्या 22 महिन्यांच्या कार्यकाळात विकासाची कामे करण्याचा प्रयत्न आम्ही केल्याने नवीन उच्चांक गाठला असून आमदार दिलीपराव बनकर आणि आपल्या काळातील कामाची सांगड बघता प्रभाग 1 व प्रभाग 9 मध्ये सर्वसमावेशक अशी कोट्यवधींची विकास कामे सुरू असल्याने जनता समाधानी असल्याने यंदाच्या निवडणुकीत देखील जनतेचा प्रचंड प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेसला भरभरून लाभत असून विकास हाच आमचा अजेंडा असल्याने नगर परिषद निवडणुकीत जनता आमच्या पाठीशी भक्कमपणे असल्याने विकास कामांच्या जोरावर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व शिलेदार विजयी होतील, असा ठाम विश्वास पिंपळगावचे माजी सरपंच भास्करराव बनकर यांनी व्यक्त केला. पिंपळगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार इंजिनियर गोपाळकृष्ण गायकवाड, प्रभाग क्रमांक 1 मधील उमेदवार जयश्री खोडे व सुरेश गायकवाड यांच्या प्रचारादरम्यान ते बोलत होते. प्रभाग 1 मधील प्रचार रॅलीच्या माध्यमातून तिन्ही उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेत राष्ट्रवादी काँग्रेसला साथ देण्याचे आवाहन केले आहे.
डिसेंबर 2022मध्ये ग्रामपालिकेची निवडणूक संपन्न झाली. त्यात थेट सरपंच पदासाठी मी निवडून आलो आणि या वार्डातले तिन्ही माझे मेंबर, मग सोनलताई जाधव असतील, विनायकराव खोडे असतील, केशव नाना बनकर असतील, आमच्या सर्वांच्या माध्यमातून या वार्डामध्ये जर आपण गणेश नगरपासून धरलं तर जुना वार्ड 1 म्हणजे आता जो 9, या दोन्ही वार्डामध्ये तुम्ही पाहिले तर अनेक विकासाची कामं केली. हा बाजूला सभा मंडप असेल, अनेक महादेव मंदिराचे कामं असतील, अनेक रस्त्याचे कामं असतील. कमी कालावधीमध्ये जास्त कामं करण्याचा आम्ही एक नवीन उंचांक प्रस्थापित केला आणि आता निवडणुकीला सामोरं जाताना आम्ही सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता दिलीप काकाच्या माध्यमातून आणि आम्ही पूर्वी केलेले कामं याची जर सांगड घातली तर 9 आणि 1 मध्ये इतके कामं चालू आहे की तुम्हाला निदर्शनास येईल. आणि जनतेला जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा जनतेचा प्रतिसाद निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा व्यक्त होत आहे. आणि मला खात्री आहे की अजितदादा पवार या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतोय आणि विकास हाच आमचा अजेंडा आहे आणि याच मुद्द्यावर जनता सक्षमपणे भक्कमपणे आमच्याबरोबर आहे. सर्वात महत्त्वाची आमची जमेची बाजू अशी आहे की आम्हाला नगराध्यक्ष पदाला जे उमेदवार मिळाले आहे त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये, विशेषतः पिंपळगाव जिल्हा परिषद गटामध्ये किंवा ग्रामपालिकेच्या माध्यमातून होणाऱ्या सर्व कामाचं अंदाजपत्रक असेल, मंजुरी असेल, या सगळ्या बाबी त्यांनी केलेल्या असल्यामुळे सगळं गाव त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि एक नवीन विकासाचा रोडमॅप त्यांच्याकडनं केला जाईल. आणि ते स्वतः इंजिनियर आहे आणि इंजिनियर निश्चित एखादं कोणतंही आपल्याला जर डेव्हलपमेंट करायचे असेल तर आपल्याला बाहेरचा इंजिनियर नेमण्याची गरज नाही आहे. नगराध्यक्ष जे स्वतः इंजिनियर असल्यामुळे चांगलं विकासाचं विजन असलेला उमेदवार आम्हाला मिळाला आहे. निश्चितच त्यांच्याकडे बघून एक सुशील, शांत आणि एक असा एक उमदं नेतृत्व आम्हाला मिळाल्यामुळे निश्चित आम्ही नगराध्यक्षपद चांगल्या मताने जिंकू असा मला आत्मविश्वास आहे.